कलाविश्वात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारे आणि सतत प्रयोगशीलतेनं कार्य करणारे चित्रकार अनिल दबडे यांनी एकाच वेळी दोन मोठे विश्वविक्रम नोंदवून दक्षिण महाराष्ट्राचं नाव जागतिक पातळीवर झळकावलं आहे. लंडन बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड या दोन प्रतिष्ठित रेकॉर्ड संस्थांनी दबडे यांच्या कलाकृतीला जागतिक स्तरावर मान्यता देत त्यांची अधिकृत नोंद केली आहे. जुन्या पन्नास रुपयांच्या नोटेचे जल रंगातील अविश्वसनीय चित्रांकन विक्रमाची ताकद. दबडे यांनी पन्नास रुपयांच्या जुन्या भारतीय नोटेचे अगदी सेम साईजमध्ये फक्त जल रंग वापरून अत्यंत सूक्ष्म आणि बारकाईचा वापर करत चित्रांकन केलं आहे. या चित्राची वैशिष्ट्य: प्रत्येक अक्षर अगदी खरी नोट जशी आहे तशी, रंगछटा अगदी नेमक्या, अशोक स्तंभाची अचूकता, सर्व भाषातील अक्षरं प्रत्यक्ष नोटेसारखी, रेषांची अचूक जुळवाजुळव, सूक्ष्म तपशिलांमध्ये झिरो चुका. फक्त गव्हर्नरची सही त्यांनी मुद्दाम चित्रित केलेली नाही. नोटेची एकच बाजू रेखाटण्यात आली आहे, मात्र ती पाहताना खरी नोट ओळखण्यासाठी तज्ज्ञालाही दोनदा पाहावं लागेल इतक्या प्रमाणात वास्तवदर्शी काम करण्यात आलेलं आहे. या विक्रमासाठी त्यांना गोव्याचा बिग फूट संग्रहालयाचे महेंद्र अलवारिया, गुजरातचे चीफ एडिटर पवन, तसेच लंडन बुक ऑफ न्यू रेकॉर्डचे भारत प्रमुख डॉक्टर अविनाश साकुडसर यांचे तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन लाभले. समाजातील सर्व स्तरातून मिळालेल्या पाठिंब्यामुळेच हा प्रयत्न शक्य झाला असं दबडे यांनी कृतज्ञतेनं सांगितले. टेक्स्टाईल डिझाईनपासून मिनिएचर पेंटिंगपर्यंत कलाकौशल्याची समृद्ध परंपरा. जे जे स्कूल ऑफ आर्टमधून टेक्स्टाईल डिझाईनची पदवी घेतलेल्या दबडे यांनी शर्ट, पॅन्ट, काश्मिरी शाली अशा विविध कापडांच्या डिझाईन्स जलरंगात रेखाटण्याची कला आत्मसात केली आहे. मिनिएचर पेंटिंगमधील त्यांच्या अनुभवामुळे सूक्ष्म रेषांवरील पकड, रंगांची नाजूक जुळवाजुळव, लहान तपशिलातही एकसंधता ही कौशल्य चित्रित नोट करताना त्यांना मोठ्या प्रमाणात उपयोगी आली. पन्नास पुस्तके, त्यातील सुवर्ण महोत्सवी पुस्तकाचं आयफेल टॉवरवर प्रकाशन. अनिल दबडे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं असून त्यांच्या पन्नासाव्या पुस्तकाचं प्रकाशन पॅरिसमधील आयफेल टॉवरसमोर होणं हा त्यांच्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचा पुरावा आहे. त्यांची अनेक पुस्तकं दक्षिण आफ्रिका, ब्राझील, सिसेल या देशातील प्रमुख ग्रंथालयांमध्ये उपलब्ध आहेत. पंचवीस देशांचा प्रवास, प्रदर्शने आणि जागतिक ओळख. दबडे यांनी संपूर्ण भारतभर भ्रमंती करत विविध ठिकाणी कला प्रदर्शन भरवली आहेत. तसेच पंचवीस देशांचा त्यांनी दौरा केला असून त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन अनेक देशात भरलं आहे. त्यांच्या कलेचा जागतिक पातळीवर गौरव होत आहे. शिक्षण क्षेत्रातही दबडे सरांचं योगदान मोठं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शंभरपेक्षा अधिक शैक्षणिक व्हिडिओ यूट्यूबवरून उपलब्ध करून दिलेत. हजारो फॉलोअर्स त्यांचे व्हिडिओ पाहत शिका घेत आहेत.
दबडेची अनेक विद्यार्थी कला सध्या कलाविश्वात नाव कमवत आहेत. अनिल दबडे यांच्या कलाकृतीचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हात न उचलता एकाच सलग रेषेत गणपती किंवा पोर्ट्रेट रेखाटणं. ही कला आजही त्यांच्या नावानं जगभर ओळखली जाते. दबडे यांनी स्वतः चार पदव्या मिळवल्या आहेत. त्यांना शंभर प्लस पुरस्कार व सन्मान मिळाले. अनेक उद्योगपती, चित्रपट क्षेत्रातील मान्यवर नेते यांच्या संग्रहात दबडे यांची पेंटिंग्स झळकतात. पूर्वी ते जुबली कन्या शाळेत कलाशिक्षक म्हणून कार्यरत होते. अनिल दबडे यांचा दुहेरी विश्वविक्रम हा केवळ त्यांचा वैयक्तिक गौरव नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाच्या कलाक्षेत्राचा अभिमान आहे. त्यांच्या मेहनतीला, कलाप्रेमाला आणि समर्पणाला सलाम.